नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची व आनंदाची बातमी आली मित्रांनो. शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाई लवकरच मिळणार आहे मित्रांनो. त्याबाबत एक महत्त्वपूर्ण असा जी आरसुद्धा आलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, सत्तावीस जिल्ह्यांकरिता तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी छप्पन लाख सत्तेचाळीस हजार एवढा निधी मित्रांनो मंजूर झाला मित्रांनो. त्याबाबत एक महत्त्वपूर्ण जी आर आहे. तर कोणकोणते जिल्हे हे आहेत मित्रांनो, पैसे कधी पडणार व किती पडणार हेक्टरी याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण पाहू शकता राज्यात विविध जिल्ह्यामध्ये माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना शेती पिकाच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा मित्रांनो हा एक शासन निर्णय जाहीर झाला मित्रांनो. आपण दिनांक पाहू शकता स्क्रीनवरती अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजे आजच हा जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे मित्रांनो. तर सुरुवातीला आपण पूर्व प्रस्तावना पाहूया जी आरची. मित्रांनो, अतिवृष्टी, पूर, एक चक्रीवादळ अशा नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचे नुकसान झाले तर मित्रांनो पुढील हंगामामध्ये उपयोगी यावे याकरिता मित्रांनो निविष्ठा अनुदान म्हणजेच एक स्वरूपात शेतकऱ्यांना पुढील हंगामी मदत म्हणजे पुढील हंगामासाठी मित्रांनो मदत मिळते. तर आपण डायरेक्ट आता शासन निर्णय पाहूया मित्रांनो. माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकाच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भातील क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार रुपये तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी छप्पन लक्ष सत्तेचाळीस हजार फक्त एवढा निधी मित्रांनो वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिली आहे मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना हे पैसे कोणत्या अकाउंटमध्ये पडणार हे या ठिकाणी दाखवले मित्रांनो. आपण पाहू शकता डी बी टी पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात निधी वितरित करण्यात यावा अशी माहिती या ठिकाणी दिली आहे मित्रांनो. म्हणजेच आधार संलग्न बँक अकाउंटमध्ये मित्रांनो आपल्याला हे पैसे पडणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, याद्या कधी आपल्याला प्रकाशित होतील किंवा आपल्याला याद्या कधी मिळतील हे आपण या ठिकाणी दिले मित्रांनो. लाभार्थ्यांना मदत वाटपाची वा कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्याची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर म प्रसिद्ध करण्यात यावा. म्हणजेच मित्रांनो, मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यास मित्रांनो जिल्ह्याच्या संकेतस्थळावर मित्रांनो ही याद्या ही प्रकाशित केल्या जाते मित्रांनो. त्यामध्ये शेतकऱ्यांचं नाव आणि मदतीचा तपशील म्हणजेच मित्रांनो रक्कम वगैरे त्या ठिकाणी दाखवली जाईल मित्रांनो. तर यादी कशी पाहायची हे पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अवेलेबल आहे, तो तुम्ही पाहून घ्या. त्याची डि लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर एक महत्त्वाची सुद्धा माहिती या ठिकाणी दिली आहे मित्रांनो. हे पैसे मित्रांनो ज्या शेतकरी कर्जदार आहेत अशा शेतकऱ्यांना मित्रांनो म्हणजे बँकेत पैसे पडल्यानंतर बँका हे पैसे कर्जाची वसुली करू नये असे या ठिकाणी दिले आहे मित्रांनो. म्हणजे हे पैसे कर्ज खात्यातून वजा करू नका असे हे आदेश या ठिकाणी दिले मित्रांनो. याकरिता जिल्हाधिकारी यांनी सर्व बँकाला आवश्यक त्या सूचना निर्गमित कराव्यात अशी ही माहिती या ठिकाणी दिली मित्रांनो. म्हणजे हे पैसे मायनस करता येणार नाही.
मित्रांनो, आता हेक्टरी किती पैसे पडणार आहेत या ठिकाणी दाखवले आहे मित्रांनो, आपण पाहू शकता. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषानुसार व दरानुसार दोन हेक्टरच्या मर्यादेतील शेती पिकांना नुकसानीचा खर्च या ठिकाणी माहिती दिली आहे. आपण पाहू शकता की एन डी आर एफच्या दरानुसार आणि निकषानुसार हे पैसे मिळणार आहेत मित्रांनो. आणि हेक्टरची मर्यादा दोन हेक्टर अशी दिली आहे मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आता प-, पाहूया की कोणते जिल्हे हे पात्र करण्यात आले मित्रांनो, म्हणजेच तेवीस जिल्हे कोणते या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता मित्रांनो. झिरो ते दोन हेक्टर मर्यादेत हे नुकसान मिळणार आहे मित्रांनो. जास्तीत जास्त लाभ हा दोन हेक्टरपर्यंतच्याच शेतकऱ्यांना मिळणार आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता स्क्रीनवरती. आता जिल्हे पहा मित्रांनो, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली. मित्रांनो, यापुढे आपल्याला स्क्रीनवरती पाहू शकता शेतकऱ्याची संख्या किती आहे, बाधित क्षेत्र किती आहे आणि एका जिल्ह्यासाठी निधी किती मंजूर झाला हे आपण स्क्रीनवरती पाहू शकता. त्यानंतर मित्रांनो, नागपूर जिल्ह्यातील हे सहा जिल्हे पात्र करण्यात आले आहेत. तर पुढचा ज-, विभाग आहे अमरावती. या विभागामध्ये अकोला, अमरावती आणि यवतमाळ हे तीन जिल्हे आहेत. त्यानंतर पुणे विभागामध्ये सातारा, सोलापूर, पुणे आणि सांगली हे, हे चार जिल्हे मित्रांनो. तर नाशिक विभागामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर. तर शेतकरी मित्रांनो, शेत बाधित शेतकऱ्याची संख्या किंवा बाधित क्षेत्र, त्यानंतर मित्रांनो त्या जिल्ह्यातील किती एका जिल्ह्याला किती निधी मंजूर आहे ते या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता. सर्व जर माहिती द्यायची म्हणलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल मित्रांनो. तुम्ही स्क्रीनवरती व्हिडिओ हा स्टॉप करायचा मित्रांनो आणि त्यानंतर तुम्ही माहिती पाहू शकता. मी फक्त जिल्ह्याचे नाव सांगतोय जेणेकरून व्हिडिओ हा कमी वेळेत होईल. तर नाशिक विभागातील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर. त्यानंतर कोकण विभागामध्ये ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग असे मित्रांनो एकूण तेवीस जिल्हे हे पात्र करण्यात आले आणि त्यासाठी मित्रांनो रक्कम आहे खालती आपण स्क्रीनवरती पाहू शकता रुपये तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी छप्पन लक्ष सत्तेचाळीस हजार एवढा निधी मित्रांनो वितरित होणार आहे मित्रांनो. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.